घ्या, नीट बघून घ्या, हा राजाचा महाल नव्हे, सखाराम बाइंडरचं घर आहे हे. रंगमंचावर अभिनेते निळू फुले यांची एंट्री झाली आणि एक वादळी पर्व सुरू झालं. विजय तेंडुलकर यांच्या लेखणीतून जन्माला आलेल्या सखाराम बाइंडरने पुढे मराठी नाटकाच्या भावविश्वात एक वेगळाच मापदंड निर्माण केला. मात्र हे नाटक रंगभूमीवर आल्यावर लगेचच वादाच्या भोवऱ्यात सापडलं. समाजाच्या तत्कालीन धारणांना लक्ष्य करणाऱ्या या नाटकाने पुढे जाऊन अनेक विक्रम रचले. मात्र सखाराम बाइंडर सर्वाधिक लक्षात राहिलं ते स्त्री पुरुषांच्या संबंधांचं जळजळीत वास्तव मांडणारं नाटक म्हणूनच. वेगवेगळ्या भाषांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणारे अभिनेते सयाजी शिंदे पुन्हा एकदा सखाराम बाइंडरच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. सयाजी शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पुण्यामध्ये या नाटकाचा पोस्टर अनावरणाचा सोहळा पार पडला. रंगकर्मी अभिजित झुंजारराव यांनी या नाटकाचं दिग्दर्शन केलं आहे. नाटकाच्या या संचाबद्दल बोलताना ते म्हणाले की तेंडुलकरांच्या लेखणीला कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन नव्या संचात हे नाटक आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. विजय तेंडुलकरांच्या लेखनातून जन्माला आलेलं हे नाटक वादाच्या भोवऱ्यात नेमकं का सापडलं? तेंडुलकरांना हे पात्र नेमकं कसं सापडलं? Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि या नाटकाचं नेमकं कनेक्शन काय आहे? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. विजय तेंडुलकर यांच्या लेखणीतून साकारलेलं हे नाटक एकोणीसशे बहात्तर साली रंगभूमीवर सादर करण्यात आलं. या नाटकामध्ये सखाराम बाइंडरची भूमिका निळू फुले यांनी साकारली, तर चंपा ही व्यक्तिरेखा लालन सारंग यांनी आपल्या दमदार अभिनयाने अजरामर केली. आपल्या घरामध्ये बाई ठेवणारा आणि कुठलाही आडपडदा न ठेवता समाजाचं वास्तव रोखठोक शब्दात मांडणाऱ्या सखारामची ही गोष्ट. नाटक सुरू झालं आणि तेरा प्रयोग झाल्यावर लगेचच हे नाटक अश्लील आहे अशी बोंब उठली. त्याचबरोबर तेहतीस कट लावून नाटक सेन्सॉर झालं आणि अखेर या नाटकावर बंदी आणली गेली. लग्न संस्था धोक्यात आणणारं हे नाटक आहे असं म्हणून काहींनी पुढे विरोध सुरूच ठेवला. पुढे नाटकाच्या निर्मात्यांनी व दिग्दर्शकांनी सेन्सॉरच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली व सहा महिन्यांच्या संघर्षानंतर कुठलाही कट न स्वीकारता नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर अवतरलं. मात्र काही संघटनांनी या नाटकावरची बंदी कायम राहावी यासाठी प्रयत्न सुरूच ठेवला. दिग्दर्शक, अभिनेते, निर्माते यांना नाटक पुन्हा एकदा रंगमंचावर आणण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला. अशातच बाळासाहेब ठाकरे यांनी सखाराम बाइंडर हे नाटक प्रत्यक्षात जाऊन बघितलं आणि नाटकाला हिरवा कंदील मिळाला. नाटकाचा हा सर्व प्रवास दिग्दर्शक कमलाकर सारंग यांनी बाइंडरचे दिवस या आपल्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलाय. आता वळूयात सखाराम बाइंडर या व्यक्तिरेखाच्या सत्यकथेकडे. नाटकाचा विषय असलेला बाइंडर विजय तेंडुलकरांना वाईच्या एका खानावळीत भेटला. त्यावेळी त्याने ठेवलेली बाई ती खानावळ चालवत असे. हा इसम कुठल्याही प्रकारे तरेवाईक नव्हता. त्याने त्याची गोष्ट स्पष्ट शब्दात तेंडुलकरांसमोर मांडली.
हळूहळू ही व्यक्तिरेखा तेंडुलकरांच्या मनात आकार घेऊ लागली. एके दिवशी संध्याकाळी डॉक्टर श्रीराम लागू यांच्याशी बोलताना तेंडुलकरांना वाईचा हा बाइंडर आठवला. त्याच्याबद्दल लागूंशी बोलताना कल्पनेत असलेले नसलेले अनेक तपशील स्पष्ट झाले. त्या बोलण्यातून सखाराम बाइंडर ही व्यक्तिरेखा घडत गेली आणि त्याच रात्री तेंडुलकरांनी नाटकाचा पहिला अंक एक टाकी लिहून काढला. पुढे सखाराम बाइंडर या नाटकाचे वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून अनेक प्रयोग झाले. Sayaji Shinde यांनी काही वर्षांपूर्वी साकारलेला सखाराम बाइंडर लक्षवेधी ठरला आणि प्रेक्षकांच्या पसंतीस सुद्धा उतरला. यावेळी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी लक्ष्मीची तर चिन्मयी सुमित यांनी चंपाची भूमिका साकारली होती. सखाराम बाइंडर, शांतता कोर्ट चालू आहे, घाशीराम कोतवाल आदी नाटकांनी केवळ भाषेच्याच नाही तर राष्ट्राच्या सीमा ओलांडल्या आणि तेंडुलकरांची लेखणी अजरामर झाली. युरोपीय देशांपासून ते अमेरिकेपर्यंत अनेक ठिकाणी या नाटकांचे प्रयोग झाले. वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये विजय तेंडुलकरांची नाटकं आज अभ्यासली जातात. काळाच्या ओघात संदर्भ बदललेले असले तरी तत्कालीन व्यवस्थेवर, माणसांच्या प्रवृत्तींवर केलेलं भाष्य आजही तितकंच संयुक्तिक आहे. जयवंत दळवी यांच्या लेखणीतून साकारलेलं पुरुष हे नाटक अलीकडच्या काळात पुन्हा एकदा रंगभूमीवर आलं. विजय तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल हे नाटक हिंदी रंगभूमीवर सादर होणार आहे. आपल्या अभिनयातून चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे संजय मिश्रा या नाटकात प्रमुख भूमिका साकारणार आहेत. मराठी भाषेने जगाला साहित्यसृष्टीचं सौंदर्य दाखवलं. त्याचबरोबर वेगवेगळ्या कलाकृतींच्या माध्यमातून समाज व्यवहारावर तितकंच चिंतनशील भाष्य सुद्धा केलं. एकविसाव्या शतकामध्ये या कलाकृती देश विदेशात सादर होत आहेत, हेच या साहित्य शिल्पाचं यश म्हणायला हवं. मराठी रंगभूमीवर साकार झालेली तुमची आवडती नाट्यकृती कुठली ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.